पोरीवरती लई प्रेम येत होतं ना बाई तुला, मग पोरीला सोड म्हणत होती ना, मग त्याबरोबर लेकराला पण सोडतो म्हटल्याच्या नंतर मग का नको वाटतंय तुला? आता मला सांगा, हिला पोरगी पाहिजे आणि पोरं का नको? पोराला पण आणून सोडतो म्हटलं की नको म्हणती. कारण कसं आहे माहिती आहे का, मोठा जो मुलगा आहे ना माझा रोहन, तो जरा असा वीक आहे, वीक म्हणजे त्यानं समजा रडला किंवा त्याला कुणी मारलं का त्रिशा, मग तो जर रडला वगैरे काय तर त्याचं का नाही असं झटका आल्यावानी होतोय, तसं म्हणजे श्वास धरतोय तो रडल्याच्या नंतर. आणि त्याला मुतखडा वगैरे होता, त्यामुळं जरासं तो आजारी असतोय. आणि त्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याला थोडंसं वातावरणात चेंज झालं की तो आजारी पडतोय. मग त्याला त्यांना कसं आहे, त्याचा आजार अंगावरती येत असेल ना, त्यामुळे नको म्हणतात, म्हणतात नाही पुरीला आणून सोडायचं असेल तर सोड, नाहीतर तुझी तिन्ही लेकरं तुझ्याकडंच राहू दे. असू दे बाई, माझे तिन्ही लेकरं मला काही वजन नाही आहेत. आता पण एकाला बरं नव्हतं, दवाखाना करून आणला, एक गेलाय शाळेत. हे बघा दुसरं आता जेवण करायला आहे, त्याची बॅग पडली आहे इथं शाळेची. मला लागलाय पप्पा जातो शाळेत. त्याला म्हटलं बाबा पहिलं थांब, जेवण कर, जरा औषध वगैरे पे आणि मग जा. त्याची जरा तब्येत मला तर वाटते त्यानं ते शिळी भाकरीचा जो तुकडा खाल्ला ना त्यामुळंच तो आजारी पडला. आर्यन 2 नंबरचा आहे बघा तो. मग त्यानं जरासा आता जेवण करायला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. ते बघा दिसलं आहे का आर्यन? हाय कर रे तिथून, कर जेवण. कसं आहे की म्हणत होता पप्पा शाळेत निघतो, त्याला म्हटलं नाही नाही असं नाही निघायचं, जेवण कर. आम्ही लय लवकर दवाखान्यात गेलतो, मग दवाखाना वगैरे दाखवला. त्रिशा मी आणि आर्यन तिघं मिळून गेलो, दवाखाना दाखवला. त्रिशा काय होतंय? दुकानाला जायचंय, मोटू पतलू आणायचंय खायला. मोटू पतलू बघा कशी रुसली आहे बघा, रुसून उभारली आहे. तिला एवढं सोय करत असतोय ना मी, तिला हाताखाली सोडत नाही. तिच्यासाठी आज मी कामाला धंद्याला कुठं जात नाही. एकतर आपली गरिबी, आपलं हातावरचं पोट आहे भावांनो बहिणींनो, आपल्याला केल्याशिवाय मार्ग नाही आहे. आज तिने लेकरं तिच्याकडं सोडतो म्हटल्याच्या नंतर लगेचच तिला अंगावरती आले, नको म्हणायला लागली. लेकराला फक्त सोडायचं असेल तर त्रिशाला सोडा, नाहीतर तुमची लेकरं तुमच्याकडेच राहू, त्या मला काय लेणं घेणं नाही, सरळ सरळ बोलती. त्रिशाचं कसं आहे माहिती आहे का, तिला थोडं जरी आपण सोडलं बाजूला लगे रडायला लागती. मग तिच्यासाठी झोळी पण बांधून ठेवली, तुम्हाला दाखवतो चला. आजपर्यंत मी कधी असं दाखवलं पण नाही आहे तुम्हाला. हे बघा इकडं झोळी, तिनं रडायला लागली की यामध्ये टाकत असतो. एकतर कसं इथं झाडाची जरा कमतरता असल्यामुळं इथं एक खिडकीला बांधलाय आणि एक तिकडं त्या पोलला बांधलाय. मग काय तर आपलं आपलं मॅनेज करावं लागतं. चल दुकानात जाऊ. नाही ते आता येणार नाही, रुसली बरं काय, रागात आली ती माझ्यावरती.
मोटू पतलू खायचं नाही तुला? हा, मला सांगा मग तिला जर तिला पोरगी हवी आहे, मग पोरं का नको? पोरांना पण सांभाळायचं की तिनं, पोरं पण नेऊन सोडतोय. आणि मग आता राहिला प्रश्न याचा दुसऱ्या लग्नाचा. सगळेजण विचारतात मला, दादा तुला म्हटलं दुसरं कर, चल दुकानाला जाऊ. तिचं म्हणणं काय माहीत आहे का, आर्यनला सोडून इकडे ये, इकडे ये. ती रडायला लागली हं, मम्मी मम्मी करून. तिला काय झालं माहीत आहे का, की आर्यनला जेवायला बसू नको म्हणत होती तिनं, दुकानाला चल म्हणत होती. आणि तिला म्हटलं थांब थोडंसं त्याला खाऊ दे. तिच्या मनात कसं आहे, जर आईची आठवण येत असेल तिला, मम्मी मम्मी करून रडायला लागली. बघ तोंड कसं केलंय तिनं. काय होतोय त्रिशा, काय होतोय तिना? तिच्या मनात कुठं तर आई आठवण येतच असते बघा. ज्याला ज्याला कोणाला आई नसेल ना त्यांना त्रिशाच्या फिलिंग समजल्या असतील. तिच्या मनात, तिच्या आठवणीत आई तरी येतच असणार ना. मम्मी मम्मी करून रडायला लागली. आर्यन जेवायला बसला त्यामुळं रडायली ती. मम्मीला सांगते, काय सांगते? ते जरा ब्लर व्हायलाय. त्रिशा बाहेर चमकायलाय बहुतेक, कॅमेरा व्यवस्थित दिसाना. रुसली जरासं, रागात लपाय लागली. तुला तुझ्या मम्मीचं जर एवढं तुझ्यावरती प्रेम असलं असतं का त्रिशा, तर तुला असं सोडलं नसतं दोन दोन महिने. एवढं नको तुम्हाला सांगू. तुझ्या मम्मीचं जर तुझ्यावरती जीव असला असता तर ती तुला सोडून अशी 2 महिन्यापासून राहिली नसती. डोळ्यात अश्रू आलेत बरं काय तिच्या, लय रागात गेले. वरवर बळबळ हसायला हसती पण थोडंसं रडती पण. काय सांगती मम्मीला? काय सुद्धा समजत नाही मला. हां, आता मला सांगा, लग्न दुसरं, हां तर तो टॉपिकमध्येच राहिला की बाबा.